नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये जोरदार पाऊस अनेक परिसरामध्ये कोसळत आहे. तर आज एक ऑगस्ट रोजी राज्यातील काही परिसरामध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कोणत्या परिसरात पावसाचा अंदाज असणार संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्यातील आज विदर्भामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिला. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, भंडारा, देसाईगंज, कापसी, कांकेर, अहेरी, वर्धा, कोंढाली, घोटी, गोंदिया या परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा सकाळपासूनच हवामान खात्याने या परिसरांना दिलेला आहे. तसेच कोकणातील परिसरामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, पणजी, रत्नागिरी तसेच गोकाक असेल, गोरेगाव, चिपळूण, खोपोली, कल्याण, डोंबिवली, मुंबई या परिसरामध्येही सकाळच्या सुमारास मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मित्रांनो, दुपारनंतर मात्र राज्यामध्ये पावसाचा जोर काही परिसरामध्ये वाढलेला पाहायला मिळेल. त्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्येही अकलूज, सोलापूर तसेच पंढरपूर, करमाळा, दौंड, जामखेड नगर, श्रीरामपूर, जुन्नरखेड, पैठण या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. कोकणामध्ये तर दिवसभरामध्ये हाय अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये मात्र दिवसभरासाठी अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, कांकेर, अहेरी या परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे वातावरण एकूण राज्यामध्ये राहील. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.